आक्रोश मोर्चा करता, काय सांगाल?
या ठिकाणी आज केवळ लातूर जिल्ह्यामध्ये नाही, महाराष्ट्राच्या 36 जिल्ह्यामध्ये या पद्धतीनं महाराष्ट्रातील सगळ्या प्राथमिक, माध्यमिक, जिल्हा परिषद, खाजगी सगळ्या शिक्षकांनी एकत्र येऊन या ठिकाणी प्रचंड शासनाच्या विरोधात मोर्चा काढलेला आहे. आता माझे मित्र साखरे सर, बालरे सर यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. मी त्याशी थोडंसं पुढे घेऊन जातो. RT 2009च्या कायद्यामध्ये तरतूद आहे, या देशातल्या प्रत्येक लेकरांना सक्तीचं शिक्षण, मोफत शिक्षण, गुणवत्तापूर्ण शिक्षण ही तरतूद संविधानानुसार केलेली आहे. परंतु या सगळ्या तरतुदीचा भंग महाराष्ट्र शासन करतंय. 20 पटापेक्षा ज्या शाळा कमी आहेत विद्यार्थी, तिथल्या शाळेवर एकच शिक्षक द्यायचा आणि दुसरा पेन्शनवरचा द्यायचा, हा कुठला न्याय आहे? एका बाजूला सक्तीचं शिक्षण म्हणता, गुणवत्तापूर्ण शिक्षण म्हणता, तिथं तुम्ही इमारत बांधलेली आहे, इमारतीवर खर्च झालेला आहे, तिथली शाळा तुम्ही बंद करता. या देशातली एकही शाळा तुम्हाला बंद करता येणार नाही आणि जी तरतूद RT मध्ये आहे तिचा तुम्हाला भंग करता येणार नाही. आणि म्हणून मी शासनाला आपल्या मार्फत विनंती करेल की आज या सगळ्या 17 संघटना एकत्र आलेल्या आहेत, 27 संघटना एकत्र आलेल्या आहेत. या महिला, पुरुष आपण बघितलं, शिक्षक जेव्हा रस्त्यावर येतो तेव्हा सगळे रस्ते बंद होतात. त्या शिक्षकाच्या वेदना, शिक्षण हा स्वतःच्या प्रश्नासाठी नाही, हे शिक्षण वाचलं पाहिजे, शिक्षण वाचवण्यासाठी हा मोर्चा आहे. आणि म्हणून आपल्याला सुद्धा विनंती करतो, आपल्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून शासनाने याची गांभीर्याने दखल घ्यावी. ते चुकीचे निर्णय, एका 2 दिवसामध्ये 3 निर्णय, आणि म्हणून हे जे रोज एक निर्णय घेण्याची जी पद्धत आहे ना, ती चुकीची आहे. आणि म्हणून RTचा भंग तुम्ही करू नका. आज सप्टेंबरचा शेवटचा महिना, शेवटचा दिवस आहे. 15 जूनला तुम्ही गणवेश द्यायला पाहिजे लेकरांना. गणवेशाचं काय झालं? तुम्ही गणवेश दिला नाही. या देशातल्या प्रत्येक लेकरांना पुस्तक तुम्ही द्यायला पाहिजे. तुम्ही पत्र काढता, 70% लेकरांना आम्ही पुस्तक देऊ, 30% लोकांना काय नाही देणार. तुम्ही सक्ती म्हणताय ना, मोफत म्हणताय ना, सगळ्या लेकरांना पुस्तक दिलं पाहिजे. परंतु अशा पद्धतीनं भेदभाव करून शासन RT 2009 कायद्याचा भंग करतोय. आणि दुसरी सगळ्यात महत्वाची म्हणजे पेन्शन, 2005 नंतरच्या लोकांना पेन्शन नाही. आमदार एकदा निवडून आला की त्याचं मरेपर्यंत पेन्शन द्या. शिक्षक 28 वर्ष काम केल्यानंतर पेन्शन नाही. आणि म्हणून या मुख्य मागणीसाठी व शिक्षणाच्या प्रश्नासाठी हे आंदोलन आहे. एवढी मोठी इतिहासामध्ये गेल्या 25 वर्षानंतर पहिला प्रचंड मोर्चा, आक्रोश मोर्चा या ठिकाणी सगळ्या शिक्षकांनी काढलेला आहे. त्या भावनाची दखल शासनाने घ्यावी, अन्यथा शासनाला अतिशय गांभीर्यानं याचे परिणाम भोगावे लागतील, अशा पद्धतीचा इशारा आपल्या माध्यमातून देऊ इच्छितो.